लोकसभा निवडणूक 2024च्या चौथ्या टप्प्यासाठी 13 मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून चौथ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा आज थंडावणार आहेत. आज चौथ्या टप्प्यातील प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याने महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांकडून राज्यात वादळी सभा घेतल्या जात आहेत. लोकसभेच्या चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, मावळ, Pune, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड या मतदारसंघात मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. पण या मतदारसंघांपैकी महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे विद्येचे माहेरघर असलेले Pune. पुण्यात यंदा तिहेरी लढत पाहायला मिळणार आहे, कारण या मतदारसंघात नेहमीच भाजप आणि काँग्रेसमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली होती. पण यंदा पुण्यात वंचितने नव्याने सहभाग घेत Vasant मोरेंना उमेदवारी दिली आहे. पण उमेदवारी दिली असली तरी Vasant More यांच्या विरोधात तळागाळातील कार्यकर्ता अशी ओळख असलेले काँग्रेस उमेदवार Ravindra Dhangekar आणि प्रशासकीय कामांचा अनुभव असलेले भाजप उमेदवार Murlidhar Mohol हे या मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र असं असलं तरी पक्षांतर्गत कलहामुळे या दोन्ही प्रमुख नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. तर जाणून घेऊयात ते नेमके कोणते मुद्दे आहेत ज्यामुळे Murlidhar Mohol आणि Ravindra Dhangekar यांना विजय मिळवणं अवघड होणार आहे. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत पराभव झाल्यानंतर लोकसभेत विजय मिळवण्याच्या हेतूने भाजपने अतिशय आक्रमकतेने पुण्यात काम करत लोकसभेसाठी तयारी केली आहे. त्यानुसार भाजपने तगडा मराठा उमेदवार म्हणून Murlidhar Mohol यांना संधी देत सामाजिक समीकरणे जुळवण्याचा प्रयत्न केला. पण Murlidhar Mohol यांना दिलेली उमेदवारी पक्षातील अनेकांना पटली नव्हती. परिणामी अंतर्गत गटबाजीच्या चर्चा पक्षात रंगत होत्या. विशेष म्हणजे भाजप पक्षात घडले तेच काँग्रेसमध्ये सुद्धा घडताना पाहायला मिळाले. कसब्याच्या विजयानंतर महाविकास आघाडीने चर्चेत आलेल्या रवींद्र धंगेकरांना उमेदवारी दिली, पण धंगेकरांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर लगेच पक्षांतर्गत कलह समोर आला. Pune lok sabha क्षेत्रातील 6 पैकी 4 विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत, तर एक आमदार काँग्रेसचा असून एक आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा आहे. या मतदारसंघात भाजपच्या आमदारांची संख्या जास्त असून संघटनात्मक पातळीवर भाजपला फायदा दिसत असला तरी अंतर्गत कलहाची मुळे मोठ्या पदाधिकाऱ्यांपासून ते नगरसेवकांपर्यंत पोहोचली आहेत. त्यामुळे Murlidhar Mohol यांना विजय मिळवणं कठीण जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेसने Ravindra Dhangekar यांना उमेदवारी देत ओबीसींना जवळ घेण्याचा प्रयत्न केला, पण धंगेकरांना उमेदवारी दिल्यानंतर काही पदाधिकारी नाराज झाले होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आबा बागुल हे आपली नाराजी व्यक्त करत काही दिवस प्रचारापासून लांब राहिले होते, पण वरिष्ठांनी समजूत काढल्यानंतर पुन्हा ते प्रचारात दिसू लागले.
दरम्यान दुरंगी वाटणाऱ्या या लढतीत वंचित बहुजन आघाडीने Vasant More यांना रिंगणात उतरवले आहे, तर MIMने अनिस सुंडके यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे पूर्वी एकतर्फी वाटणारी ही निवडणूक अंतर्गत गटबाजी आणि मतांच्या ध्रुवीकरणामुळे अटीतटीची होणार आहे. परिणामी पुण्यातील जनता कोणाला सर्वाधिक मतांनी विजयी करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.